पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, त्र्यंबकेश्वर हल्ल्याचा, त्र्यंबकेश्वर हल्ल्याचा. पत्रकार एकजुटीचा, त्र्यंबकेश्वर हल्ल्याचा, त्र्यंबकेश्वर हल्ल्याचा.
हो गया, हो गया.
हल्ला झाला पत्रकार आणि त्याच्या संदर्भात आमच्या एक एक आपली
एकच आहे.
आहे, हा, सगळ्या संघटना मिळून आहे एकत्रितपणे.
काय आहे नेमकं? मला माहिती.
फहीम भैया, फहीम भैया, भंडारीजी या.
हा वसीम माझ्या सामने आहे.
साधू महंतांची बैठक होती कुंभमेळ्याच्या नियोजनाला, पत्रकार कव्हर करण्यासाठी गेले होते, पण त्या ठिकाणी टोल नाक्यावर काही ठेकेदार वगैरे तिथे टोल नाका दिलेला आहे पार्किंगच्या तिथे, तर त्या त्यांच्यासोबत बाचाबाची झाली, पत्रकारांना त्यांनी मारहाण केली. याचा सगळा निषेध मुख्यमंत्र्यांचा सगळ्यांनी केला आहे. तर त्याच्या संदर्भातच आम्ही दिलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती जी आहे ती अशी एक वेगळी मागणी आमच्यामध्ये आहे की एक जसे भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या आपल्या सभा होतात दर महिन्याला, अशा पद्धतीची एक सभा मासिक जी आहे पत्रकार हल्ल्याच्या विरोधातली जी जर झाली तर त्याच्यामध्ये बार काउन्सिलचे अध्यक्ष आपल्याला घेता येतील, कलेक्टर साहेब तुम्ही असणार आणि एस पी साहेब असतील आणि बाकीचे पत्रकार संघटनेचे पदाधिकारी.
मला तुम्ही त्याचं मला तुम्ही त्याचं एक वेगळं मला एक पत्र द्या.
एक मागणीमध्ये एक टाकलंय आम्ही, पण तसं एक आणखी आणखी एक स्वतंत्र स्वतंत्र तुम्हाला
नाही, एक स्वतंत्र मला स्वतंत्र, कारण का ते हां, कारण हे जे म्हणजे आपल्या ह्याच्याशी निगडीत तुम्ही एक वेगळं द्या, करू आपण.
हा तो एक झाला तर मला असं वाटतं की चांगलं चालेल.
धन्यवाद. फोटो घ्या.
हा
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोन दिवसापूर्वी झी चोवीस तास आणि पुढारी न्यूज यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि इतर संघटना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला, विविध मागण्या करण्यात आला. आमची थेट अशी मागणी आहे की जर पत्रकारांना न्याय देता येत नसेल तर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्राचा परवाना द्यावा, अशी थेट आम्ही आज मागणी केली. या या गुंडांवर, गावगुंडांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर मकोका लावण्यात यावा, अशी मागणी सुद्धा आम्ही आज या निवेदनाच्या द्वारे करण्यात आलेली आहे.
करता करता घ्या बाहेर काढून.
नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवर हल्ला करण्यात आला. त्या ठिकाणी प्रवेश टोल नाक्यावरून पत्रकारांकडून जबरदस्ती वसुली आणि त्यांना मारहाण हा प्रकार सगळ्या महाराष्ट्राने पाहिला आहे. याच्या विरोधात निषेध करण्यासाठी आणि काही मागण्या घेऊन आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ आहे, टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन आहे, इतरही संघटना आहेत. सगळ्यांनी एकत्रितपणे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काही मागण्या आमच्या या निमित्ताने आहेत. राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री आहेत तेच गृहमंत्री आहेत, त्यांना आमची मागणी आहे. पत्रकार संरक्षण कायदा हा अंमलात आला आहे नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये, परंतु तेव्हापासून काही गुन्हे सुद्धा या प्रकरणामध्ये दाखल झाले. परंतु जेव्हा चार्जशीट येते तेव्हा त्या ठिकाणी हे जे गुन्हे आहेत ते सगळे खारिज केले जातात आणि ती चार्जशीट जी आहे ती रिकामी राहते आणि अनेक जे पत-, जे पत्रकारांवर हल्ला करणारे जे लोक आहेत ते निर्दोष सुटतात. म्हणून आमची विनंती आहे की या संदर्भात एक नोटिफिकेशन जारी करण्यात यावं गृह मंत्रालयाकडून. दुसरी मागणी आमची अशी आहे की त्र्यंबकेश्वरला जो ठेका दिलाय ती ए एस मल्टी सर्व्हिसेस, म्हणजे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण जे त्याचे मालक आहेत त्या मल्टी सर्व्हिसेसचे जे ठेकेदार आहेत, जे बाहेर महानगरांमध्ये बसून तो ठेका चालवत आहेत, त्या कंपनीला एक तर ब्लॅकलिस्टेड करा आणि त्याच्या मालकाविरोधात एक गुन्हा दाखल करा आणि जे सगळे कोणी याच्यामध्ये इन्क्लूड असतील त्या सगळ्यांवर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि एक तिसरी महत्वाची मागणी आमची अशी आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावर प्रत्येक जिल्हा स्तरावर ज्या पद्धतीने भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सभा होतात, प्रत्येक महिन्याला मागणी केली जाते, प्रत्येक महिन्याला तक्रारी येतात, त्याचं निरसन केलं जातं. महिलांवरील तक्रारसाठी एक वेगळी समिती आहे. तशा पद्धतीने त्याच धर्तीवर पत्रकारांवर जे हल्ले होतात त्याच्या संदर्भातली एक समिती जिल्हा स्तरावर गठीत करण्यात यावी. जिल्हाधिकारी त्याचे जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असावेत आणि निश्चितच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये इन्क्लूड असावे. या व्यतिरिक्त न्यायालयाचा पार्ट आहे म्हणून बुलढाणा वकील संघाचे अध्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी करण्यात यावे आणि याच्या व्यतिरिक्त ती नॉन पॉलिटिकल असावी असं आमचं मत आहे. कारण की अनेक जे हल्ले होतात पत्रकारांवर ते राजकीय प्रेरित हल्ले असतात, म्हणून राजकारणातला कोणी याच्यामध्ये घेऊ नये, विविध सामाजिक कार्यकर्ते याच्यामध्ये घ्यावे आणि निश्चितच पत्रकार संघाच्या ज्या वेगवेगळ्या संघटना असतील त्याचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी घेण्यात यावे अशी आमची वेगळी मागणी आहे.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी वृत्तसंकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पुढारी न्यूज चॅनल आणि झी चोवीस तासचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासह इतर चॅनलच्या प्रतिनिधीवर भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे. या घटनेचा बुलढाणा टीव्ही जर्नलिस्ट आणि डिजिटल मीडियाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या संपूर्ण गावगुंडांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केलेली आहे.